कंचनपूर येथे युनिमार्ट UPL limited कंपनीने दत्तक दिलेल्या सीड्स मिक्सरमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत बुरशीनाशक आणि कीटकनाशक हरभऱ्याला शेतकरी वर्ग हाताने बियाणे कालवत होता. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी अगोदर 2 दिवस बुरशीनाशक मजुरीसुद्धा जात होती. परंतु शेतकऱ्यांना होणारा त्रास आणि लागणारा जास्तीचा कालावधी आता मात्र लागणार नाही, कारण जे मिक्सर आहे त्यामुळे 10 मिनिटाला 1 क्विंटल मिक्सर कल्चर करू शकते आणि ते एका दिवसाला 100 शेतकऱ्यांचे कीटक बुरशीनाशक देखील लावते. हे एका दिवसाला मशीनद्वारे केले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे कंचनपूर येथील शिवशंकर पाटील उपसरपंच ग्रामपंचायततर्फे आणि शेतकरी वर्गसुद्धा त्यांचे आभार मानते. येथील सदन कास्तकार ज्ञानेश्वर पाटील शेळके यांच्या मार्गदर्शनातून कंपनीने आम्हालाही दत्तक दिले असे शेतकऱ्यांचे म्हणणे होते. तरी गावातील सरपंच सिद्धार्थभाऊ शिरसाट, सदन कास्तकार डॉक्टर चोरे, शामराव पाटील चोरे, महादेव पाटील, सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील चोरे, लाहुडकार पाटील शेळके, गोपाळ शेळके, राजू पाटील, श्याम पाटील चोरे, विष्णू पाटील चोरे, श्रीधर पाटील शेळके, दिनेश पाटील चोरे, अशोक पाटील चोरे, महेश चोरे पाटील, चोरे गावातील पोलीस विठ्ठल पाटील शेळके यांनी देखील त्याबद्दल कंपनीचे आभार मानले.
कालवण्यासाठी पूर्ण मेहनत आणि मजुरी पण सुद्धा जात होती, पण UPL कंपनीने एक शेतकऱ्याला वरदान म्हणून एक UPL company आम्हाला मिक्सर दिलं, कारण ते 10 मिनिटाला 1 क्विंटल मिक्सिंग करू शकते. जे कल्चर ज्यांना हात खराब होता, शेतकऱ्याला इजा होत होती, कोणत्याही प्रकारची इजा शेतकऱ्याला होणार नाही या अनुषंगानं UPL company कंचनपूरला एक दत्तक म्हणून एक आम्हाला मिक्सर मशीन दत्तक दिली. आज कंचनपूर इथे एकाच दिवसाला आम्ही 100 शेतकऱ्यांचे मिक्सर मशीनने हे कल्चर बियाणं कल्चर करू शकतो.
कंपनीचे आभार.
त्यामुळे ग्रामपंचायततर्फे UPL कंपनीचे आम्ही आभार मानतो आणि शेतकरी वर्ग सुद्धा त्याचे एक आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद म्हणा आखरी.
बोलला बोलला तुम्ही. तुमच्या घरचं लागते ना.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.